ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील ओझर ओतूर रोडवरील श्री शिवचिदंबरम स्वामी पालखी सोहळ्यानिमित्त स्वामींचे लाडके सेवेकरी श्री श्री रामदादा पुंडलिक डुमरे व सौ आशाताई दिलीप डुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी सोहळ्यानिमित्त जमलेल्या भाविकांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
आनंदाची.